हॅलो, मी ऐश्वर्या. हा माझा होणारा, हा न होणारा. बोला पुढे.
<laughs> आणि हा स्पेशल इफेक्ट नाही आहे, पहिल्यांदाच ही आणि हिचे दोन हे तुमच्या <laughs> समोर आहेत <laughs> आणि दोघेही लग्नाच्या कपड्यामध्ये आहेत.
हो, मैं और मेरे दो.
येस.
येस.
त्यामुळे नक्की काय असा प्रश्न तुम्हाला पडला असेल, शेवटी सर्व ऐश्वर्या ठरवणार आहे.
हम्म.
त्यामुळे आम्ही दोघेही, आम्हालाही जाणून घ्यायचं आहे की नक्की कोण.
हो. मला तर किडनॅप करून ठेवलंय, त्यामुळे माझ्या हातात तर काहीच नाहीये. जे काही आहे ते सगळं ही ठरवणार आहे.
हो, आणि ऐश्वर्याच्या आणि मी तयारी पूर्ण केली आणि माझ्याच भावाला किडनॅप केलं हे मला माहीत नाही आहे. त्यामुळे मी पूर्ण आशा लावून बसलेलो आहे की ऐश्वर्या यातून काहीतरी मार्ग काढेल, कोणाची तरी निवड करेल, काहीतरी घडेल. डान्स पण केले आम्ही, संगीत, मेहंदी.
<laughs>
आणि ओव्हरऑल मला ना या सिच्युएशनवर आता खूप हसायला येतं.
हां,
हो, म्हणजे सीन्स करताना मी अशी खूप लाईक हां सौमित्रही चाहिए, सारंग नाही चाहिए. आणि आत्ता अशी सिच्युएशन पहिल्यांदा आपण हा इंटरव्ह्यू देतोय ना असा.
first time, first time, first
तिघं एकत्र.
हां, आणि मला असं असं खूप हसायला
time.
<laughs>
येतंय. ओके.
मला काहीतरी दाखवायचं आहे, हे बघा. <laughs>
ओ
अभी
माझी तयारी इथपर्यंत झाली आहे, तुम्ही बघा, म्हणजे बघा, काहीतरी विचार कर, एवढी
ऐश्वर्या,
अभी मेरे को भी कुछ दिखाना है.
तयारी आहे. बता. ओ
छुपा ले.
हे बिहाइंड the scene काढलेलं आहे, फक्त एवढाच फरक आहे.
हा हो. आणि हे बघा, छान छान काळी काळी झालेली आहे मेहंदी, तर
<laughs> हा, नवऱ्याचं प्रेम असेल तर मेहंदी रंगते, दोन नवऱ्यांचं असेल तर काय होतं बघा.
<laughs>
काळी होऊन जाते. आणि ही जी आहे ना, ही खरंच याने काढलेली आहे. ही सौमित्रने नाही, कुठल्या सीनमध्ये नाही, ही आशूने. हो, तुला नाही माहिती?
मला माहिती आहे,
हे बघ, मस्त ना?
मजाक मजाक में निकाला हुआ मेहंदी.
हा, म्हणजे बोर होत बसलो होतो आम्ही.
सुंदर काढले.
जानकी वहिनींची चालू होती मेहंदी काढणं.
असंच काढलं आणि मग
मला वाटलं
सो असंच.
नाही, मला माहिती नाही, मी काढली आधी आणि
ओके
हां, नाही, आधी हे एवढं गोल काढलं, मग त्याच्यानंतर
त्याच्यानंतर म्हटलं मग हा ते काढ, उगाच आपला गप्पा मारतोय, फ्लो मध्ये गेलो, काढलं काढलं
हा
असं काढलं.
काढलं.
हो,
उसके बाद टिश्यू लिया.
मला वाटलं की किडनॅप करून तू त्याच्या हाताने
नाही नाही नाही
<laughs> वैसा नाही, टिश्यू घेतला, म्हटलं हे घे पुसून काढ, झाला माझा टाइमपास.
नाही, हा
अभी नहीं जाएगा वो, अभी फिक्स हो गया. म्हटलं अगं तुझी बाकी मेहंदी काढायची आहे ना अजून.
हा, ह्याला माहीतच नाही की बाबा एकदा काही केल्यानंतर
मी म्हटलं वो हा
की जात नाही,
हा, मी म्हटलं अभि रुक, अभि रहने दे,
हो गया, फिक्स हो गया वो.
पण चांगली चांगली दिसते ती.
फिक्स. खूप छान ना, अशी छान छान काळी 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 झाली.
मेहंदी तर रंगलं ऐश्वर्याच्या हातात आणि सगळ्यांना म्हणजे प्रश्नच पडलाय की नक्की लग्न कोणासोबत होणार, सौमित्रसोबत की सारंगसोबत? कारण हा मोठा प्रश्नचिन्ह आहे. तुझ्यापर्यंत कसे रिस्पॉन्स येतोय त्यांचा?
माझ्यापर्यंत तुला सांगू का, आमच्या रिसेंट प्रोमोजवर ह्याच्यात सांगतात की जाऊ दे सगळं, सौमित्र ऐश्वर्याचं लग्न लावून टाका.
पण सीन म्हणजे आपल्या कैरेक्टर्स वाइज पहला ऐसा शादी है जिसमें दोनों को भी नहीं करना है, मेरे को भी नहीं करना है इसके साथ, तुला पण नाही करायचंय.
हो
मी घाबरतोय, मी घाबरून तयार
हो,
हा म्हणजे घाबरून तयार झालाय तो की गावाचं काही हे नाही व्हावं.
झालोय.
आणि माझंही असं झालंय की मला प्रेशर आलंय की अरे यार ही जबरदस्ती लग्न लावेल वगैरे वगैरे
हो.
मैं मजे ले रही हूँ, फुल ऑन
फुल. हो, आणि हिचं फुल
मला
फुल मजे.
आत्ता लग्नात पाहुणे म्हणून जे ॲक्टर आलेत ना, त्यातल्या पण दोघांनी बायकांनी सांगितलं, काय कशाला करताय, पुढे काय होणार तुमचं?
हो,
हो, मला म्हणाले, हो, कशाला कशाला करताय, पुढे काय होणार आहे तुमचं?
सबको टेन्शन आहे.
म्हटलं काय नाही, भलं होईल, बघत राहा तुम्ही.
अब मैं किसी को नहीं छोडूंगी.
<laughs>
बरं, सारंगला सपोर्ट करणारे खूप आहेत, त्याच्या लग्नातही आता जमलेले आहेत.
हो,
हो
सो तुझ्या हातावरती मेहंदी रंगलेली आहे, एस तर असणारच, पण तो एस कोणाचा असणार आहे?
मी आधीच सांगितलं एस असणार आहे, पण तो कोणाचा आहे तुम्ही ठरवा.
येस,
मी ठरवलंय तो कोणाचा असणार आहे.
ते तुम्हाला मालिकेतच पाहायला मिळेल, आम्हाला पण नाही
हा,
हो, खूप मोठा ट्विस्ट आहे.
माहीत अजून.
पण तो एस शोधावा लागला, ते आहे कुठे मलाच शोधावं लागेल.
काढलाच नाहीये ना.
खरंच आहे असं?
नाही, शिट, उगाच सांगितलं मी.
एस काय कुठल्याही डिझाईनमध्ये कुठेतरी मिळतोच.
हो, हे बघ कुठे आहे, थांब, मोर वगैरे असेल. हे बघ, हे बघ, हे बघ, एस तुरा.
हा ये क्या.
मी राहू? बरं ठीक आहे.
<laughs>
संगीत सुरू आहे आणि संगीतमध्ये कोणाचा डान्स असणार आहे हे अजून प्रश्नचिन्हच आहे, कारण भलेही तुझं सौमित्रासोबत असणार आहे किंवा सारंगसोबत, पण तुला कोणासोबत सगळ्यात जास्त डान्स करायला आवडेल?
ऑफकोर्स म्हणजे ऐश्वर्याला अगदीच सौमित्रसोबत, कारण ती तिचं त्याच्यावरती खूप प्रेम आहे आणि ती काहीतरी वेगळ्या वर्स्ट लेवलची पॅशनेट लवर आहे ती. आणि इतक्या खूपच कमी वेळात ऐश्वर्या सौमित्राच्या प्रेमात पडली आणि तिने जीव लावला. सो अगदीच ऐश्वर्या म्हणून सौमित्रासोबतच तिला डान्स करायला आवडेल. Pratiksha म्हणून सगळ्यांसोबत धिंगाणा घालायला आवडेल मला. हो, फुल गणपती डान्स.
येस.
बरं, आता डान्स तुमचे दिसणारच आहेत प्रेक्षकांना, पण उदयचा स्पेशली डान्स कसा असणार आहे?
माझा डान्स भविष्याची चाहूल देणारा असणार आहे. म्हणजे तुम्ही म्हणता, आपण असं म्हणतोच की लग्नानंतर पती आयुष्यभर बायकोच्या चालीवर नाचतो, <laughs> तसं मला या संगीतमध्ये सुद्धा ऐश्वर्याने शिकवलेला डान्स करायचा प्रयत्न मी करणार आहे चांगला, आणि होपफुली तिने कोरिओग्राफ केल्याप्रमाणे तो होईल शेवटपर्यंत. त्याच्यात काही ट्विस्ट नसावा अशी मी मनोमन प्रार्थना करतोय.
मला तर खूप इच्छा आहे नाचायची, पण आता ते <laughs> हो तेच खुर्चीला बांधल्यामुळे काही करता येत नाहीये.
हां, खुर्चीला बांधून खूप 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 कंटाळा आलाय असं असं कर.
तो एवढंच करतो फक्त.
पण हो, इथपर्यंत आलोय आज मी, कपडे घालून रेडी आहे.
हां,
आता हिच्यावर आहे नाचायला अलाव करते का.
पण तू तालीम घेतलीस त्याची किडनॅप झाल्यानंतर अशी?
हो, घेतली मी अशी सगळं सगळं
तालीम, मेजरमेंट सगळं घेतलंय. <laughs>
हा, म्हणून कपडे शिवून आले ना.
सर्व.
हो,
अरे फेशियल फेशियल सगळं झालंय त्याचं व्यवस्थित, मसाज लाईक
हळदीने असा फेशियल दिला मला.
अरे मी उगाच मेहनत घेतो एवढी लग्नासाठी, कमाल आहे.
<laughs>
तुझी हळद जाऊ दे आता.
बरं, तुमच्या तिघांचं बॉन्डिंग आम्हाला दिसतोच आहे, कारण जरी पडद्यावरती दिसेल की लग्न म्हणजे सारंगला जबरदस्तीने करावं लागतंय किंवा त्याच्यासाठी म्हणजे गावासाठी वगैरे करायला लागतंय, पण बिहाइंड कॅमेरा तुमचं बॉन्डिंग कसं आहे? म्हणजे ते स्पेशली लोकांना ऐकायला आवडेल की आता तिघं किती कल्ला घालतात.
अरे तुला आत्ता आत्ता तुला यावेळेस या
नाही, या इंटरव्ह्यूमध्ये तरी
पण हो, आणि खरं म्हणजे ना आम्हाला तिघांना एकत्र मिळून कल्ला करायला वेळ नाही मिळाला आहे, कारण सुरुवात झाली मग सौमित्र पळाला आणि मेजर ट्रॅक यांचा त्यांच्या घरी सुरू झाला किंवा बाहेर सुरू झाला आणि मी अडकलो आमच्या वहिनी, दादा आणि कुटुंबासोबत.
याच्यामध्ये कळलं नाही तुला? हा,
पण जे काही थोडेफार दिवस आम्हाला रिडिंगचे मिळाले किंवा आम्ही एक सुरुवातीचा इव्हेंट, शो लॉन्चचा इव्हेंट करायला पुण्याला गेलो होतो, तेव्हा खूप मजा केली.
थोडेफार, हो. हो हो हो, कारण खूप अगदीच कमी वेळ मिळाला ॲक्च्युली, कारण इनिशियली आम्ही दोघं
खूपच मजा, खूपच मजा. हो
हां,
हो
फार होतो, मग आम्ही दोघं फार होतो,
फार होतो.
हो.
आता हे दोघं फार आहेत, त्यामुळे
हो, आणि भविष्यातही तिघांना एकत्र मजा करायला मिळेल असं वाटत नाही.
हो, कॅरेक्टर म्हणून कठीणच आहे.
नाही, हा होईल होईल, हा होईल होईल.
होईल ना, ही म्हणते म्हणजे होईल.
कॅरेक्टर म्हणून ग, अपन करेंगे.
कॅरेक्टर म्हणूनच म्हणाले मी तुला.
हां, वो तो है.
<laughs> होतोय.
आणि सध्या काय लग्न, संगीत हे सगळं असल्यामुळे ब्रेक पण कमी मिळत आहेत. म्हणजे अदरवाईज शूटिंग व्यतिरिक्त भेटून मजा करायलाही वेळ कमी मिळतोय. सो
पण आम्हाला जो जो काही वेळ मिळतो त्यात आम्ही खूप मस्ती करतो, खूप खूप दंगा करतो आम्ही.
हां,
म्हणजे आधी जेव्हा आम्ही सगळे असे एकत्र भेटलो होतो ढेपेवाड्यामध्ये, बरोबर?
येस,
त्याच्यानंतर जे काही आपण सुरू केलंय कल्ला, हो, खूप मजा, खूपच मस्त.
कट्टू. हो, इन्स्टंट कनेक्ट झाले सगळे.
दोघांनी मला एक प्रतीक्षाची बेस्ट क्वालिटी सांगा ना की ती तुम्हाला खूप जास्त आवडते.
प्रतीक्षाची.
येस.
सौमित्रचा मान पहिला आहे.
मैं ये देख रो रहा हूँ मैं भाई, पानी आ गया.
प्रतीक्षाची
मग मी सांगू शकतो, म्हणजे मला माहिती आहे.
सुन ना, नाकर मान बुक्की. त्याने काय सांगितलं? मग तू सौमित्र कसं, त्याचं नाव आशुतोष आहे.
आशू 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 आशू
हा, ओके.
मी सांगू शकतो. म्हणजे ही ऐश्वर्या जेवढ्या पॅशनेटली सौमित्रवर प्रेम करते, तेवढीच पॅशनेट प्रतीक्षा तिच्या कामाच्या बाबतीत आहे. खरंच मी ऑब्झर्व केलं तिचं. She is very passionate about her work. तिला हे सगळं करायला मनापासून आवडतं. ती खूप इन्वॉल्ड असते सगळ्या गोष्टींमध्ये. म्हणजे शूटिंगचे आवर्स, शूटिंगचे त्रास, कटकट, उन्हाळा, हे सगळं एकीकडे सोडलं तरी she is very extremely passionate about her work, which is very nice.
मला असं वाटतं खूप केअरिंग आहे ती, म्हणजे ओव्हरऑलच असं जे असतं ना काळजी घेणं आणि जे आतून येतं ॲक्च्युली, आपण प्रिटेंड करणं वेगळं असतं, पण ते ॲक्च्युअल आतून येणं, काळजी घेणं ते जाणवतं. म्हणजे कुठली गोष्ट असो छोटी मोठी, खाल्लंय का, वेळेत जेवलाय का, किंवा हे ते सगळ्यांबरोबर असं छान मिक्सअप होऊन सगळ्यांना आपलंसं करून घेऊन सगळ्यांची काळजी घेणं हे खूप असं प्रॉमिनंटली जाणवतं.
पडद्यामागची जानकी आहे ती.
<laughs> खरंय खरंय.
पडद्यामागची जानकी.
बरं, प्रतीक्षाला, ऐश्वर्याला नाही आहे, प्रतीक्षाला सौमित्र आणि सारंग
हां हां,
नाही.
यांच्यामधला कुठला लुक सगळ्यात जास्त आवडलाय?
कुठला लुक
लुक आयला हे काय विचार नाही काय,
कोणाचा लुक सगळ्यात जास्त आवडला?
नाही यार,
मला स्वतःलाच तो आवडतो. <laughs>
लुक म्हणजे
येस, वेडिंगचा.
म्हणजे वेडिंग ओ अटायर.
ओके, शादीवाला लुक.
Yes yes.
अरे असं नाही मला सांगता येणार रे. सगळेच आता होतं असं ना की आपल्याला आपली माणसं सगळी अशी एकतर काय आहे की प्रत्येक कॅरेक्टर त्यांच्या त्यांच्या वेगवेगळ्या गेटअपमध्ये असतं, जे रोज बघायची सवय लागलेली असते. पण जेव्हा असं काहीतरी इव्हेंट्स होतात किंवा पूजा असेल किंवा असं काहीतरी कार्यक्रम असतील तेव्हा लाईक सगळेच असे गोड दिसतात रे. सो असं नाही सांगता येणार.
मला वाटलं आता मी काहीतरी ठिणगी टाकली आणि
नाही नाही,
नाही, तू
<laughs>
झगडा तो होगा रे.
आशुतोष, Pratiksha आणि उदयमध्ये ठिणगी नाही टाकू शकत. हा, तू सारंग, सौमित्र, ऐश्वर्यामध्ये ठिणगी टाकू शकतो.
हा,
हा हा,
बरं, तुम्हाला तिचं लुक कसं वाटलंय आजचं? कॉम्प्लिमेंट द्यायचे आणि दोघांनी, आणि तिला कोणाचे कॉम्प्लिमेंट आवडेल ते आता.
नाही, खूप छान. तिला दिलं.
मुझे सब चाहिए.
तिला कॉम्प्लिमेंट का नाही आवडणार? सगळ्यांच्या कॉम्प्लिमेंट्स आवडतील. आणि तिला आत्ता सांगायची गरज काय, ज्या क्षणी तिला पाहिलं त्या क्षणी तिला कॉम्प्लिमेंट
हो, लगेचच आम्ही इन्स्टंट रिॲक्शन दिलं.
येस, हो. नाही आणि हो, आमच्या सेटवरची पोरं इतकी गोड आहेत ना खरंच. म्हणजे हे बघ, गोड म्हणून डायरेक्ट खरंच खरं नाही, खरंच खरंच म्हणजे तू, आशू, उदय, अक्षय सगळेच,
कॉम्प्लिमेंट देतात लगेच.
ए, हाच उदय.
हां,
तू, आशू, अक्षय, सुमित, हे सगळे असे खरंच, हो हो,
सुमित, नानू मुलांमध्ये येतात.
हो. <laughs>
<laughs>
खरंच खूप गोड आहेत, खूप गोड आहेत. म्हणजे असं या लोकांसोबत असताना ना असं फुल सेफ आणि असं एक स्ट्रॉंग आजूबाजूला शिल्ड आहे आणि ओव्हर प्रोटेक्टिव्ह वाली फिलिंग येते की अरे आपण खूप सेफ आहोत आणि असं खूप छान वाटतं. आणि ते इतकं छान ट्रीट करतात ना सगळ्याच सेटवरच्या मुलींना आणि खूप काळजी घेतात. माझे खूप गोड आहेत. आणि मी कधीच टचवूड की मी ह्या आर्टिस्टसोबत काम करते, कारण आत्तापर्यंत मला हा एक्सपिरियन्स कुठल्याच सेटवर नाही आला, बिलकुल नाही आला.
आणि गंमत अशी, आम्ही सगळे एकमेकांबरोबर पहिल्यांदा काम करतो.
हो
हो,
आम्ही, मी अश्विनी यांनी आधी केलं असेल किंवा हिनी मी, असं नाही, आम्ही सगळे पहिल्यांदा
हो,
सगळे
एकत्र आलो आहे.
सगळे. हो, म्हणजे जेव्हा आम्ही एकत्र जेवायला बसतो किंवा लाईक कुठेतरी चहा घ्यायला जरी बसलो असतो तर तरी आम्हाला असं वाटतं ना की अरे यार आपण कुठेतरी ना लाईक गावी बिवी आलोय, छान, हा अरे गावचा माहोल झालाय, कझन्स आहोत आपण सगळे, आणि असा तो एक वेगळा फील येतो,
एकमेकांबरोबर.
आमची भट्टी इतकी जमली आहे की आम्ही किमान 25 वेळा तरी बाहेर जाऊन <laughs> पार्टी करायचा प्लॅन केला आहे.
खूप छान वाटतं.
इतके आसुसलेले होत की कधी ब्रेक मिळतोय आणि कधी कुठेतरी जाऊन 2 दिवस.
शूट 20 दिवस केलंय, प्लॅन 25 बनवले.
हा खरंच.
<laughs>
ए ये वीकेंड जाते क्या? ये चल ना यार, चल ना यार, ये वीकेंड चाल.
हाँ हाँ, लेकिन ये प्लान लीडर कौन है?
ऑफकोर्स
<laughs> ये सही था.
मेरे को लगा कि और किसी का नाम ले रहे हैं.
वो भी है, पर अभी इंटरव्यू में तू है ना, इंटरव्यू में तू है.
हा,
म्हणजे
आमची जानकी वहिनी झेंडा घेऊन फिरत असते बिचारी, की आपण जाऊया जाऊया, पण तिला ती म्हणते, पण आम्हाला वेळ मिळत नाही.
जायचंय यार. हो.
कधी हा आहे, कधी तो नाही.
हो,
सगळ्यांना सुट्टी तर फार कमीच मिळते, त्यामुळे काय ठीक आहे, पण होपफुली आम्ही जाऊ आणि त्याचे व्हिडिओज, फोटोज वगैरे तुम्हाला पाहायला मिळतीलच.
हो, म्हणजे तुम्हाला अजून आमचा ऑफ स्क्रीन बॉन्ड कळेल.
लवकरच बघायला मिळतील.
कळेल. हां
नक्कीच तुमचा त्रिकूट तर आता दिसतोच आहे आपल्याला इंटरव्ह्यूमध्ये.
येस.
सो Pratiksha, स्वीट डिशमध्ये दोघांना कोणती कोणती डिश द्यावीशी वाटेल आणि का?
अरे यार, असं
आज आहे वेळ.
हां
असं कसं यार, म्हणजे आता ना एकतर स्वीट
अरे आता
काय आता माझी फेवरेट तर माहिती आहे आता तुला.
माझा
हां, कुठली आहे?
गाजरचा हलवा.
गाजरचा हलवा, करेक्ट.
तर कसं सांगायचं असं? अरे यार
हां, तुझे बोला की दोनों का फेवरेट स्वीट कौन सा तू?
नाही, तू काय, तुझा काय प्रश्न होता की
तुला फेवरेट स्वीट नाही विचारलंय, तुला काय द्यावंसं वाटेल.
कुठली डिश, कुठला डिश
द्यावंसं वाटेल?
हा,
कोणाला द्यावीशी वाटेल स्वीट?
ओके.
तो वो हम लोग का फेवरेट होना चाहिए ऐसा नहीं है.
हा हा, मग गाजरचा हलवा मी आशूला देईन विथ व्हॅनिला आईस्क्रीम, ती माझी जबरदस्ती. <laughs> खूप सारं तूप आणि
तूप, व्हॅनिला ice cream, तूप आणि
व्हॅनिला आईस्क्रीम वर,
गाजरचा हलवा, गरम गरम गाजरचा हलवा, एक्स्ट्रा तूप आणि
अच्छा अच्छा, म्हणजे
उस पे व्हॅनिला आईस्क्रीम.
मग व्हॅनिला आईस्क्रीम.
आणि त्याच्यावर ओके. मला इमॅजिन झालं व्हॅनिला आईस्क्रीमवर तुपाची धार.
मला मी पण तिची ऑर्डर चुकली फक्त बोलताना एवढं मागे पुढे केलं.
<laughs> तिला असं म्हणायचं होतं की तुपात केलेला गाजराचा हलवा किंवा गाजर हलव्यावर तूप आणि मग scoop of vanilla ice cream.
तुम्हाला असं काय म्हणजे ओके.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
आणि तुला तुला मला द्यायला आवडेल पुरणपोळी.
हां, काय
आणि तू
हा, तूप नाही जाना चाहिए लाईफ में से.
तूप,
तूप. हा, असं ते अशी जेव्हा पुरणपोळी करशील ना तसं ते सांडलं पाहिजे असं.
तेव्हा असं तूप सांडलं पाहिजे. हा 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 हा.
कमाल.
उदयला आईस्क्रीम नाही दिली, त्याला आईस्क्रीम नाही आवडत.
नाही, आईस्क्रीम तू पुरणपोळीवर व्हॅनिला आईस्क्रीम नको.
हा, गाजरचा हलवा, पुरणपोळी.
बरं, का द्यायचं ते नाही सांगितलं,
हां,
काय
का देणार ते नाही सांगितलं.
का देणार
तू सांगितलंस म्हणून
यार? आता का देणार म्हणजे मला आवडतात,
त्याला
फेवरेट है तेरे इसलिए, दोनों फेवरेट है इसलिए दे रही है.
मला आवडतात. दोनों तुम लोग फेवरेट तो हो,
नाही, पण
तो हो क्या और
लेकिन गाजर का हलवा मेरा फेवरेट है तो मैंने इसको दे दिया.
त्याला
असं
पूरन पोळी भी मेरी फेवरेट है, मैंने इसको दे दी.
ती देणार आणि अर्ध त्यातलं स्वतःच खाणार.
<laughs> हाँ, एक एक घास यांना
दिल्यासारखं करणार ती.
हा, ये ले.
देणार आधी खायला, उरलेलं मी खाणार.
आज सेटवर पुरणपोळी आली होती, तिला बिचारीला नीट मिळाली नाहीये मनाजोगती.
हो यार.
बरं, तुम्ही तिघे इतके गोड आहात, कधी तुमच्यात भांडण होतं का? झालंय
नको
अजून तरी
कधी?
नको नको, नाही.
नाही आज नाही.
पण असं आम्हाला माहिती आहे की जितकं आत्ता आम्ही मला कळतंय की हा खूप कमी पिरियड आहे किंवा खूप कमी वेळात आम्ही एकत्र झालोय. सो आत्ता असं हां, किंवा भांडण वगैरे, पण आम्हाला एवढं हां
आत्ताच हो बॉन्डिंग झालंय, त्याला वेळ जाईल थोडा, पण भांडण झाल्यावर मैत्री घट्ट होते असं म्हणतात, त्यामुळे.
हा,
पण आम्हाला एवढं माहिती आहे की तसं जरी काही झालंच तरी आम्ही एकत्र बसून ती गोष्ट त्या वेळेला सॉल्व्ह करू, कारण आम्ही तितके मॅच्युअर आहोत. भले आम्ही असं लहान मुलांसारखी मस्ती करत असलो तरी सुद्धा, आणि आम्हाला माहिती आहे की आम्ही एकमेकांशिवाय नाही राहणार.
आणि खूप लोक आहेत इथे, म्हणजे सगळेच फॅमिली सारखे आहोत, त्यामुळे कोणालाही जाणवलं नाही एकमेकांचं भांडण झालंय काही, तर लगेच सगळे येऊन जॉईंट फॅमिली.
हो हो हो. आणि आता ना खरंच इतक्या कमी वेळात असे हे झालोय ना की कोणाचा चेहरा असा जर का पडलेला असेल किंवा काहीतरी रोजच्या वागण्यात थोडासा जर काही बदल जाणवत असेल तर आम्ही पटकन जाऊन विचारतो की काहीतरी झालंय का. म्हणजे इतकं असं आम्ही जरा एकमेकांना ओळखायला लागलोय किंवा कळतं
हो.
करेक्ट.
है ना.
नक्कीच तुमची मैत्री अशीच राहू दे आणि आम्ही प्रत्येक वेळी तुमच्या तिघांचे इंटरव्ह्यू परत परत घेत राहू. आणि thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल.
येस.
पण आज संगीत आहे, सो तुम्ही दोघंही किंवा तुलाही सांगेल मी, एकमेकांना कुठलं गाणं डेडिकेट कराल?
Thank you.
अरे बापरे, ते गाणी आठवायची म्हणजे आधी गोंधळ आहे.
हो यार.
एकमेकांना म्हणजे आता आम्ही ऐश्वर्यालाच करणार ना.
<laughs> त्यामुळे तुम्हाला
अरे यार, मी आत्ता एक गात आलोय गाणं, त्यामुळे मला असं गाणं पटकन नाही आठवत, बट वो मेरा फेवरेट है, गाडी में सुन के आया, सुभान अल्लाह.
सुबह ये जवानी है दीवानी. ओ ओके, चश्मिश. हाँ, मेरे को जाना है बर्फ में. मला खरंच बर्फात जायचंय. तुम्ही जर माझे खूप बेस्ट फ्रेंड्स असाल प्लीज मला बर्फात घेऊन जा.
थांब थांब, आता तू थांब, मला त्याला जरा मदत करू.
मी चाललोय बर्फात, पण यावेळी तुला नेणं शक्य नाही होणार.
<laughs>
शूटिंगला चाललोय, पचकन जाऊन येतो, पुढच्या वेळी तुला घेऊन जातो.
तुला बॉय वगैरेची गरज आहे का रे?
<laughs>
तेरे को इधर बांध के रखा है मैंने. हा हा, आता तू गाणं.
अरे यार, कुठलं गाणं? वेडिंग का कोई सॉन्ग ना. सारंग कुठलं डेडिकेट करेल? उदय बरंच डेडिकेट करू शकतो.
हा मग तसं सांग.
माझं आवडतं गाणं मैंने प्यार किया मधलं, मेरे रंग में रंगने वाली परी है या तू परियों की रानी, या है
हो हो हो.
ओके यार, आत्ता मी ब्लँक झाले यार.
मेरी प्रेम कहानी. सारंग मेरे रंग में ते
आता दोन्ही गाणी ह्या कानात मला ते हे गाणं वाजायला लागलं, ह्या कानात हे गाणं.
आता तिला रील बनवायची असतील दोन दिवस.
<laughs>
किंवा सारंगचं असेल, सारंग असं लांबून प्रेम करणारा, जेव्हा तुझ्या बटाना उधळी मुजूर वारा, माझा न राहतो मी.
आता मी खरंच ब्लँक झाले.
सारंग का गाणं, सारंग का गाणं हो सकता है.
आता मी खरंच ब्लँक झाले.
पण तुला काय करायचं? तुला नाही गाणं
तुला आम्ही डेडिकेट करतोय,
नाही सांगायचं मला.
नाही, आम्हाला करायचं होतं.
तुला कोणी विचारलेलं नाहीये, आम्ही तुला डेडिकेट करतोय.
हो.
वाव.
लग्नाचा माहोल आहे आणि उखाण्याशिवाय सगळंच अपूर्ण असतं, सो तुमच्याकडून उखाणा होऊन जाऊ दे.
अच्छा, काही उखाणं घ्यायचं.
<laughs>
बरं बाई घेते. मला असं फोर्सच नाही केला यार तुम्ही लोकांनी. घे ना ग, घे ना ग, घे उखाणं, घे उखाणं.
तू नाही म्हणालीच नाहीस ना.
नको रे आता कशा, नको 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 उखाणं आता कुठे, नको अरे इथे
<laughs> अगं बाई उखाणं एवढी लाजलीस म्हणजे आता घेणार असतो. घे ग, घे ग, घे ग.
घे ग, चल घे घे.
कुठे, अरे नको रे. बरं ठीक आहे घेते.
दोघे दोघे सांगायची वेळ कमी आहे. घे ग, घे ग.
नाही तर आम्ही घेऊन टाकू आता.
<laughs>
काय घेतलं? हा ओके
हे सगळं ठेवा, हा हे सगळं ठेवा. नको नको, काय घ्यायचं उखाणा?
ओके.
हलवा बनवायला लागतं गाजर.
काय बनवायला?
हलवा, हलवा बनवायला लागतं गाजर. सारंगच्या लग्नात सौमित्र पण हजर.
अरे वा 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 वा.
वा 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 वा.
आता तोच गाजरचा हलवा द्या मला आणि मी खाते.
अजून कोणाला घ्यायचं आहे उखाणा?
अरे आता याहून बेस्ट उखाणा काय घेणार?
उदय,
हो
उदय तू.
अरे असं अचानक सुचणं कठीण आहे रे. आणि आता मी एवढा फॅन्टॅस्टिक सिच्युएशनला जाणारा उखाणा तिने घेतलाय, त्याचा मान राखून आपण थांबूया.
हो, थोडा वेळ जाईल असं. हो. <laughs>
ओके, ठीक आहे, थांबूया.
चालेल मग, तुमचा उखाणा लग्नातपर्यंत पेंडिंग आहे.
हा, तेव्हा घेऊ.
हा, लग्नाच्या दिवशी मी घेतो ना 2-4 उखाणे, काय काळजी नको करूस.
वा, माझी मेहंदी खरंच खूप डार्क झाली आहे यार.
भाई तू पण घेऊ शकतो किंवा मी पण घेऊ शकतो.
तू आता घेतो का बे एखादा?
नाही नाही, लग्नाच्या वेळी तू म्हणाला मी उखाणा घेतो, मी म्हटलं तू
मग मी तेच म्हटलं, नक्की कोणी घेणार ते लग्नाच्या दिवशी कळेल.
एक कोणीतरी एक घेऊ शकतो त्या दिवशी.
हे बघ, ऐश्वर्या फिक्स आहे, तिने घेतलाय. आता आमच्यापैकी कोण ते लग्नाच्या दिवशी.
हा, ते लग्नाच्या वेळी कळेल, जो कोणी लग्न करेल तो उखाणा घेईल.
मी उखाण्याची पण तयारी करून येतो जानकी वहिनीला विचारून.
हा. चालेल. हो बाई, जा.
Sir thank you so much. लग्नाचं इन्व्हिटेशन होऊन जाऊ द्या.
द्या तुम्ही दोघांना, मी तर आहेच.
आमचं आमचं तिघांचं तिघांचं लग्न आहे.
नमस्कार. नक्की कोणाशी लग्न होतं हे पाहण्यासाठी आमच्या लग्नाला नक्की हजर राहा आणि आलात तर जेवल्याशिवाय जाऊ नका.
नक्की या, जाऊ नका. <laughs>